नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एकवीस तारखेला होणाऱ्या रहाटणे येथील बैलगाडा शर्यतीमध्ये महिंब्या हा बैल येणार आहे. रुस्तम ए हिंद या बैलगाडा शर्यतीमध्ये आपली दहशत निर्माण करणारा महिंब्या आणि बकासूर यांना एक नंबर मिळालेला होता. त्यामधीलच महिंब्या हा बैल त्या मैदानापासूनच थोड्याफार फरकामध्ये आजारी आहे आणि त्याचे पायाचे दुखणे हे काही संपत नाही. अधूनमधून तो काही मैदानांवर आपली हजेरी लावत असतो, परंतु आत्ता येणाऱ्या या एकवीस तारखेच्या मैदानाला महिंब्या हा शंभर टक्के असणार आहे. तर मित्रांनो, या एकवीस तारखेच्या मैदानावर बक्षिसेही मोठी आहेत. प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर हजार आहे, तिसऱ्यासाठी एकावन्न आहे, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी अकरा आणि सातव्यासाठी सात हजार असे बक्षीस या मैदानावर आहे. आणि हे मैदान ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त रहाटणी गाव येथे होणार आहे. या मैदानाचे पर्व असणार आहे दुसरे. लॉबी टचला निकाल या मैदानावर नाही. तर मित्रांनो, या मैदानावर आपला सर्वांचा आवडता आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्वात जास्त किंमत असलेला, आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे त्याचं, असा बैल म्हणजेच महिंब्या. महिंब्या जरी आजारपणाने इतके दिवस ग्रासलेला असेल तरी पण आता या मैदानावर तो नक्कीच हजेरी लावणार आहे. आणि नंतर आपणास समजणारच आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये की महिंब्याला या मैदानावर कोणता पायरा असणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि आपणास पाहावयास मिळणारच आहे की या एकवीस तारखेच्या मैदानावर महिंब्या हा आपली कामगिरी कशी करत आहे आणि पुन्हा कमबॅक करणार का, ही सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.